संध्याकाळचे 4:30 वाजतायत. एका फंक्शनला जायचं आहे, त्यासाठी रेडी व्हायचं आहे. फेसवॉश करून झालाय. अगोदर कडक असा चहा घेऊ आणि मग तयारीला लागूया. जेवणही फंक्शनमध्ये असणार आहे, त्यामुळे आज स्वयंपाकाचं तेवढं टेन्शन नाही आहे. फक्त सिम्बासाठी राईस बनवायचा आहे, त्यामुळे चहा करता करताच राईस पण लावून देते. सिम्बाला एकदा भूक लागली ना की त्याला धीर धरवत नाही. प्रत्येक फंक्शनचा वेगळा व्लॉग न करता 3 दिवसाच्या 3 फंक्शनचा हा एकच व्लॉग असणार आहे, म्हणून व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. चहासोबत शंकरपाळी खायला तुम्हाला आवडतात का हो? मला तर खूप आवडतं. दिवाळीचा माझा सगळ्यात फेवरेट पदार्थ शंकरपाळी. गरमागरम चहासोबत शंकरपाळी खायला मला खूप आवडतं. आमच्या लाडोबाचा इथे आराम चाललाय. हां, दिवाळीनंतर कुठे पावसाचं वातावरण असतं का हो? पण बघा कसं आभाळ भरून आलंय. आणि इथे ह्या पॅसेजमध्ये खाली मांडव टाकलाय, तिथेच हा प्रोग्राम होणार आहे.
तर आज ही साडी वेअर करण्याचा माझा विचार आहे. साडी खूप सुंदर पण आहे, at the same time light weight पण आहे. आता याच्या ब्लाऊजबद्दल मी तुम्हाला सांगते. हा याचा ब्लाऊज आहे बघा, हा बॅक नेक आहे. बोटनेक असा ब्लाऊज शिवला होता. तर याच्याबद्दल ना एक गडबड झाली होती. हा मधला पोर्शन ना इथे मी ओपन सांगितलेला होता, पण तो त्यांनी एवढा मोठा शिवला आणि मोठा शिवल्यामुळे मला हा ब्लाऊजच वेअर करता येत नव्हता. त्यामुळे मी काय केलं, त्यांना इथे प्लेन कापड लावायला सांगितलं, साडीला मॅच होईल असंच. आणि लकीली त्यांच्याकडे अवेलेबल पण होतं. आणि हा एक गोल्डन पॅच मी मार्केटमधून परचेस करून आणला. जिथे आपण अस्तर वगैरे परचेस करतो ना, तिथेच असे पॅचेस पण मिळतात. तर याला मॅच होईल, परफेक्टली मॅच झालंय की असं वाटतंय हे याच साडीवरचं हे असं आहे. तर मी साडी वेअर केल्यानंतरच तुम्हाला दाखवते, पण त्याआधी आपण मेकअप करून घेऊया. मेकअप तसा मी फारसा काही करणार नाहीये, बेसिक आपलं स्किन केअर वगैरे, फेस वॉश मी करून आली आहे आणि आता आपण स्किन केअर करून थोडंसं मेकअप करूया.
फोनची बॅटरी खूप कमी आहे, आपल्याला पुढचंही शूट घ्यायचं आहे, त्यामुळे मी पटकन मेकअप करून घेते, साडी वेअर करते आणि खाली गेल्यानंतरच मग व्हिडिओ शूट करते.
सो अशी काहीशी मी रेडी झाली आहे आणि हा माझा ब्लाऊज. अशी काहीशी मी रेडी झाली आहे बघा. आणि हा माझा फेवरेट परफ्यूम आहे स्किनचा. आणि हा माझ्या ब्लाऊजचा बॅक. कशी दिसते मी कमेंट करून नक्की सांगा.
तर आमच्या बिल्डिंगमध्ये एक लग्न आहे, त्याचाच घाणा आणि बांगड्यांचा कार्यक्रम इथे होणार होता. इतकं सुंदर डेकोरेशन केलेलं होतं, काय सांगू तुम्हाला. ही रिअल फुलं तर एवढी सुंदर दिसत होती. सगळ्यात वरती झोक्यावर बसलेले राधाकृष्णाच्या मूर्ती होत्या. त्यानंतर विठ्ठल रुक्मिणी आणि खाली हळद दळणाऱ्या दोन दोन बायका होत्या. आणि इथे वारकरी सुद्धा होते बघा. किती सुंदर दिसतंय हे सगळं. इथे नवरीच्या चुड्याची तयारी करतायत. हिरव्या बांगड्या घातल्यानंतर नवरीचं रूपच खुलून येतं नाही. एकीकडे हळद दळण्याचा कार्यक्रम चालू होता आणि दुसरीकडे बांगड्या भरण्याचा.
मांडई वाच्या दारी हळद दळ थोडी, नवरदेवा परी नवरीच बाई गोरी, नवरीच बाई गोरी. देवाच्या दारी बांधली तोरण ताटी, मांडई वाच्या दारी.
आणि ही आहे आमची सुंदरशी नवरीबाई. इतक्या सुंदर सुंदर आणि रंगीबिरंगी बांगड्या आणल्या होत्या त्यांनी, काय सांगू.
त्यानंतर घरी येऊन सिम्बाला जेवायला दिलं. त्याच्याशी थोडंसं खेळले, थोडं वॉक करायला नेलं आणि त्यानंतर मीही जेवायला गेले. कार्यक्रम संपवून घरी आले. मेकअप रिमूव्ह केला आणि मैत्रिणीच्या हातावर मेहंदी काढून दिली. हिरव्या बांगड्या, मेहंदी हे सगळं असल्यावर हात किती सुंदर दिसतो बघा ना. दुसऱ्या दिवशी मेहंदीचा आणि संगीतचा कार्यक्रम होता. मीही काही मैत्रिणींच्या हातावर मेहंदी काढून दिली आणि स्वतःच्या हातावर सुद्धा काढली. डांस पण खूप सुंदर सुंदर झाले बरं तिथं. त्यानंतर सगळ्यात शेवटी आम्ही सर्वांनी मिळून एक सुंदरसा डांस केला. त्यानंतर या पुढच्या काही क्लिप्स लग्नाच्या दिवशीच्या आहेत. आता तिथे खूप गर्दी होती, त्यामुळे मी फारसं काही शूट केलं नाही. अजून तेवढा कॉन्फिडन्स नाही आहे हो माझ्यात. लग्न खूप सुंदर पार पडलं. मैत्रिणींसोबत छान छान फोटोज काढले, व्हिडिओज घेतले आणि जेवण करून घरी परतलो. बऱ्याच दिवसांपासून लग्नाचे एवढे फंक्शन्स अटेंड केले नव्हते, पण हे लग्न मैत्रिणींसोबत खूप एन्जॉय केलं. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.